वंदनीय बच्चू भाऊ कडू यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्याचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय शिवाजी गाडे सर यांनी येऊन जालना या ठिकाणी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी नियुक्ती दिलेली आहे. आणि मित्र हो, जे काही दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांगाच्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, ते निश्चितपणे त्या प्रश्नाला हात घालून जे काही प्रलंबित दिव्यांगाच्या मागण्या असतील, मग तो शहरामधला असेल, ग्रामीणमधला असेल, वाडी तांड्या वस्तीवरचा माझा दिव्यांग बांधव असेल, निश्चितपणे त्याच्या न्यायाची लढाई ही प्रामाणिकपणे लढल्या जाईल आणि त्या शेवटच्या घटकापर्यंत आपण त्यांना न्याय देण्याचं काम करू, ही आज मी भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व जालना जिल्ह्यातील तमाम दिव्यांगाच्या आशीर्वादानं मी आज जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी प्रहार प्रहार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय शिवाजी गाडे सर यांनी मला नियुक्त केलेला आहे. मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा अध्यक्षपद मी माझ्या दिव्यांगांना दिव्यांगाच्या सेवेसाठी हे समर्पित करतो.
हा सर, एक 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 मिनिट एक मिनिट
मला सांगा, एक मिनिट, मला सांगा, स्था- स्थानिक पातळीवरती महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, न- नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, अशा विविध योजनेमध्ये दिव्यांगांना न्याय मिळत नाही आहे, त्या ठिकाणी खर्च होत नाही, निधी खर्च होत नाही दिव्यांगासाठी. आता तुम्ही यासाठी कसा लढा उभारणार?
निश्चितपणे मित्र हो, प्रहार हा लढा देतो, लढा देत आलेला आहे आणि लढा देत राहील. महाराष्ट्रातील दिव्यांगाचं मानधन वाढावं म्हणून बच्चू भाऊंनी या लढ्याला आक्रमक केलं आणि आताच काल परवाच विधानसभेमध्ये त्याची घोषणा झालेली आहे की पंधराशे रुपयावरून अडीच हजार रुपये दिव्यांगाचं हे मानधन वाढलेलं आहे. अशाच पद्धतीचा आपण लढा देऊ, अशाच पद्धतीची विचारधारा आपण याही समोर कायम ठेवू आणि दिव्यांगाच्या न्यायासाठी आपण लढू आणि त्याला न्याय मिळवून देऊ.
सर, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुमची जी निवड झाली, आता याची कार्यपद्धती कशी राहील जिल्ह्याची?
हा बोला ना. प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊ, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊ, प्रत्येक गावामध्ये जाऊ, वाडी वस्तीवर जाऊ, त्यांच्या समस्या जाणून घेऊ आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
मला सांगा, ज्या ज्या राज्यातील आमदार का- काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना सत्तेला असो का विरोधक असो, या आमदार पाच टक्के निधी दिव्यांगासाठी खर्च करत नाही. यासाठी आता खर्च करण्यासाठी दिव्यांगाला कशा पद्धतीने न्याय देणार?
अगदी बरोबर आहे. त्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे संपर्क जे काय आपले प्रमुख आहेत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जी आर काढलेला आहे, शासनानं परिपत्रक काढलेलं आहे. निश्चितपणे त्या परिपत्रकाचा संदर्भ घेऊन आपण आपला लढा तेवढ्याच पद्धतीने कायम ठेवू आणि आमदार साहेबांना, या जालना जिल्ह्यातील प्रत्येक आमदार साहेबांना आपण पाच टक्के निधी खर्च करण्यासाठी भाग पाडू, खर्च होईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
सर, आपण एक मिनिट एक एक मिनिट आपल्या तालुक्यामध्ये जे आमदार आहेत त्यांनीच पाच टक्के निधी खर्च केलेला नाही आणि यापुढे आपण आता जिल्हा अध्यक्ष झालात तर त्यांना पाच टक्के निधी क कसे भाग पाडाल की खर्च करण्यासाठी?
प्रहार संघटनेचा असेल.
परतूर मंठा विधानसभेचे आमदार माननीय बबनरावजी लोणीकर यांना मी स्वतःपत्र दिलेलं आहे, त्याची एक प्रत सुद्धा माझ्याकडे आहे. यानंतर सुद्धा आपण प्रत्यक्ष माननीय आमदार साहेबांना भेटू आणि पाच टक्के निश्चितपणे खर्च करण्यासाठी आपण त्यांना विनंती करू आणि ते खर्च करतील अशी आपण आशा या ठिकाणी आज बाळगू आणि त्याचा आपण निश्चितपणे तो प्रवास आपण सुरू करू.
हे होते आपल्यासोबत प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रविंद्र अंभोरे साहेब, BOLTA MAHARASHTRA.